इथल्या दुर्घटनेनंतर आता पुणे मनपा अलर्ट मोडवर गेलेली आहे. अनधिकृत होर्डिंग संदर्भात फक्त 245 होर्डिंगचं नूतनीकरण झाले. 7 दिवसात नूतनीकरण केलं नाही तर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. शहरातील सर्व होर्डिंग्सच्या ऑडिटचे आदेशही देण्यात आलेले आहेत, अशी माहिती पुणे मनपा आयुक्तांनी दिली आहे. शहरात जवळपास 2000 अधिकृत होर्डिंग असताना चालू वर्षी केवळ 245 होर्डिंग्सचंच नूतनीकरण करून घेण्यात आलेलं आहे. उर्वरित होर्डिंग्सचं 7 दिवसात नूतनीकरण झालं नाही तर कारवाई करण्याचा इशारा महानगरपालिकेच्या परवाना विभागाने दिलाय. याच पार्श्वभूमीवर पुणे पालिका आयुक्तांनी आणखी पुढची माहिती दिलेली आहे.
त्याच्यामध्ये एकंदरीत साधारणतः 2,500पर्यंत होर्डिंग्ज आहेत आणि त्याच्या स्ट्रक्चरल स्टेबिलिटीकरता मी असिस्टंट कमिशनर आणि DMCना निर्देश दिलेले आहेत की त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या. जे इलिगल त्याच्यामध्ये होर्डिंग्ज असतील, साईज वाढवलेली असेल तर त्याच्याकरता ते त्यांच्या लायसन्सेस कॅन्सल करण्याची कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आत्ता सध्या तरी सद्यस्थितीमध्ये पुणे महापालिका क्षेत्रामध्ये स्ट्रक्चरली अनस्टेबल असं काही आढळून आलेलं नाही, मात्र तसे सर्व सर्वेक्षण करून त्याच्यावर कारवाई केली जाईल.